सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, सर माझं नाव परमेश्वर उगे, छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहे मी. अ, सर तुम्हाला Nexus Revolution कंपनीचे आम्ही तुम्हाला काही प्रोडक्ट दिले सर वापरायला. अ, सर्वात पहिले सर तुमचा परिचय सांगा.
सर, माझं नाव भरत हरिभाऊ पवार, अं, जालना.
ओके. जालन्याहून आहात तुम्ही. ओके.
हो.
भरत सरांच्या सोबत आपण आज आहोत जालन्यामध्ये. तर सर तुम्हाला आम्ही जे प्रोडक्ट दिले ते वापरण्यासाठी, जसं आपल्याकडे रेन्यू रस आहे, बरोबर आहे, सेल रिन्यू आहे, संजीवनी रस आहे, सोबत आपण रिफ्रेश एनर्जी ड्रिंक आणि प्रोटीन दिले सर, बरोबर आहे.
हं. सर,
तर सर तुम्हाला हे प्रोडक्ट वापरायच्या आधी काय काय त्रास होत होता, थोडक्यात जरा सविस्तर सांगा.
माझं जे आ, हे प्रोडक्ट जे वापरायच्या आधी आता मला त्रास होता की मी जर दहा पायऱ्या जर चढलो तर वर जाऊन माझं जे आहे ना छातीमध्ये असं दम भरल्यावानी होतो.
हो. दम भरल्याच. ओके.
आणि दुसरी गोष्ट, मी जेव्हा संडास वगैरेला बसत होतो तर मला समोर काही प्रोटेक्शनला धरून मला ते बसणं लागत होतं.
बसला, बरोबर आहे.
तर आता माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यानंतर माझा मुळव्याधचा त्रास होता, तो बी कमी झालेला आहे.
ओके. अच्छा.
अं, त्याच्यानंतर पोटाचं माझं चरबी जे घेरा होता ते भरपूर होता.
ओके. हो हो हो.
तर आता माझं जवळपास त्यात पंचवीस तीस टक्क्यामध्ये कमतरता झालेली आहे.
घेरा पण कमी झालेला आहे.
हा, चरबीचा घेरा बी कमी झालेला आहे.
ओके. बरोबर आहे.
ते प्रोडक्ट प्रोटीनमुळं आणि संजीवनी रस आणि सेलरेनोमुळं हा माझ्या भरपूर हे झालेलं आहे.
बरोबर आहे. तुम्हाला जर टॉयलेटला त्रास होता तो पण तर कमी झालाच आहे, आहे का नाही?
हा, टॉयलेटला बसायला ते बी सॉल्व्ह झाला. कारण मी स्वतःचे असे जे टाचा आहे याच्यावर बी बसू शकत नव्हतो, असे समोर पाय करून समोर प्रोटेक्शनला धरणं लागत होतं, नाही तर मागच्या मागं पडाच बी वाटायचं नाही, एवढं वजन माझं होतं.
हो. <laughs> बरोबर आहे. म्हणजे अच्छा, म्हणजे समोर कशाला ते तुम्हाला धरून राहावं लागायची.
आणि माझं वजन होतं जवळपास एक एक एकशे पाच किलो.
एकशे पाच किलो.
हा, तर आता हे प्रोडक्ट आपण घेतलेले जवळपास दीड महिना झालेला आहे.
अरे क्या बात आहे. बर बर. ओके.
तर दीड महिन्यामध्ये माझे वजन दोन किलो कमी झालं.
वजन दोन किलो कमी झालं आणि सर्वात महत्त्वाचं तुमचा जो पोटाचा जो घेर होता तो तर कमीच झाला.
हा, आणि आता मी दिवसभरात चार वेळेस बी पायऱ्या चढलो, म्हणजे चाळीस वेळेस बी वर खाली गेलो तर मला काही आता ते दम लागत नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे त्याचा.
ओके. हा, दम लागत नाही, आहे का नाही? म्हणजे तुम्हाला जो दम लागत होता पहिले चालताना तो पूर्णपणे कमी झालेला आहे शंभर टक्के, आहे का नाही?
हा, चालताना ते पूर्णपणे क्लिअर झालं.
टॉयलेटचा जो प्रॉब्लेम तो पण सोल्युशन तुमचं झालेलं आहे.
हा, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
आणि तुमचं जे वजन आहे सर ते पण दोन ते अडीच किलो कमी झालेलं आहे ऑलरेडी, आहे का? म्हणजे याचा अर्थ रिझल्ट जबरदस्त आपण सांगितलं.
हो, दोन अडीच किलोच्या वर म्हणजे. हो
तर तुम्हाला सांगितलं सर आपण किंवा तुम्हाला ऍटलीस्ट हे तीन ते सहा महिन्याचा आपल्याला पूर्णपणे रेग्युलर कोर्स करणे आपला, आहे का नाही?
हो.
त्याचे सर रिझल्ट कसे वाटले सर तुम्हाला?
रिझल्ट त्याचे एकदम शंभर टक्के लय भारी आहे, लय भारी आहे.
लय भारी आहे, क्या बात आहे सर, लय भारी आहे.
याचे रिझल्ट एकदम लय भारी आहे. याचे Quality तर चांगलीच आहे, नंबर एक quality आहे.
Okay. Yes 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 yes.
असं नाव ठेवलं नेक्सस कंपनीनं जे बी प्रोडक्ट बनवलेलं आहे ते शंभर टक्के लय भारी आहे.
शंभर टक्के. हो, शंभर टक्के लय भारी. म्हणजे सरांकडे काय काय भेटलं आपल्याला, लय भारी प्रोडक्ट आपल्या नेक्ससचे.
हा, शंभर टक्क्यात लय भारी आहे, लय भारी प्रोडक्ट आहे आपले.
Yes yes yes, very good sir.
हे जे जे ज्यांना बी घेतले तर त्याचं जे प्रॉब्लेम आहे ते तर सॉल्व्ह होणारच होणार आहे.
हा. हो, सॉल्व होणार, येस,
आणि माझ्या हिशोबानं सर्वांना हा प्रोडक्ट घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे. बरोबर. सरांचं असं म्हणणं आहे भरत सरांचं की हा जो प्रोडक्ट आहे आपला, हा,
ज्याला बी काही त्रास असो या नसो, त्यानं बी हे प्रॉब्लेम घेतले त्यांचे शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.
Yes yes yes.
काही बी प्रॉब्लेम असले.
म्हणजे कोणाला त्रास असो अगर नसो, हे जे प्रोडक्ट आपले Nexus Revolution चे आहे, सेल रिन्यू, संजीवनी रस किंवा रिन्यू रस असेल किंवा प्रोटीन असेल, तर शंभर टक्के त्या व्यक्तीला रिझल्ट येणारच आहे.
आणि हे प्रोडक्ट आपले ऑर्गॅनिक म्हणजे आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळं साईड इफेक्टचा काही इश्यू येतच नाही.
आयुर्वेदिक आहे, बरोबर. साईड इफेक्ट तर अजिबात नाही आहे का नाही? बरोबर आहे, बरोबर. म्हणजे आपले जे प्रोडक्ट आहे शंभर टक्के प्रत्येकाने यूज करायला पाहिजे असं भरत सरांचं म्हणणं आहे. तर चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.